नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. आता रात्रीचे वाजलेत साडेनऊ, दहा वाजत आलेले आहेत. शिवसेनेचे मिटिंगावर मिटिंग चालू आहेत आणि उद्याच्याला बापू फॉर्म भरणार आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची रणनीती कशी असणार आहेत, बैठका चालू आहेत. आपण बघताय इकडं, आपण बापूशी बोलू. म्हण बापू, मला सांगा, मला सांगा, मला सांगा, मला मला सांगा, तुमची शिवसेना भाजपाची अद्याप अ, अजून अ, युती.
सांगतो, पत्ता देतो. बाबा, हे काय करेल मला सांग. उजेडात उजेडात
चंदन या इकडं, इकडे या, इकडे या.
पहिला सांगा. या सगळे आपले
बा आपण अ, बघता इथं अ, युतीच्या संदर्भात चर्चा व्हायला लागली आहे. काय होणार आहे सोलापूरकर? आपण अ, सोलापूरकरांना चिंता लागली, भाजप का शिवसेना, अ, कोण शिवसेनेत चाललंय, कोण भाजपमध्ये चाललंय, कोण भाजपामधून अ, दुसऱ्या पक्षात जाणार आहे. अजून फुल नटरंग राजकारणाचा होणार आहे. आपण बघूया या दोन तीन दिवसात नटरंग राजकारणाचा हा आपला प्रोग्राम गाजणार आहे, म्हणजे गाजणार आहे. फुल र- नटरंग राजकारणाचा चालू आहे. मला अ, आपण आपण थेट आता बापूशी बोलणार आहोत. बापू मला सांगा, बापू मला सांगा, भाजप आणि शिवसेना युती होणार का नाही हो? सगळे सोलापूरकर बघतायत, भाजप आणि शिवसेना होणार आहेत का नाही युती, आणि जे इच्छुक तुमच्याकडे आहेत त्यांना बी दुगदुग वाटायला लागली. काय अजून नुसतं तुमचे कार्यक्रम आणि तुमचे बैठका हेच चालू आहेत, नेमकं काय निर्णय घेणार आहेत तुम्ही?
शिवसेना कार्यालयामध्ये तुम्ही बघितलं असेल, सोलापूर महानगरपालिकेच्या एकशे दोन जागेसाठी मुलाखती झाल्या, सर्वांचे फॉर्म येत आहेत. उद्या आमचे संपर्क प्रमुख संजयजी कदम साहेब माजी आमदार हे सोलापूर दौऱ्यावर आहेत. ते उद्या <clears throat> आमच्या सर्व जे अ ब क जे इच्छुक उमेदवार आहेत, म्हणजे एकशे दोन मधले, त्या सगळ्या फायनल होऊ शकतील अशा उमेदवारांशी ते भेटणार आहेत, सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना भेटणार आहेत. या सगळ्या पक्षाच्या कामामध्ये सुद्धा त्यांनी भारतीय जनता पार्टीचे जे शहर अध्यक्षा तडवळकर आहेत यांची भेट आम्ही घेऊन युती संदर्भामध्ये आमचा जो काही प्रस्ताव आहे ते उद्या आम्ही त्यांना देणार आहोत. त्यांनी प्रस्ताव मान्य करू दे ना करू दे, आम्ही तयारी पूर्ण केली आहे. पण आमची पहिल्यापासून एकच भूमिका आहे की सकारात्मक आम्ही युती करण्यासाठी सकारात्मक आहोत. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की उद्या युतीवर तोडगा निघेल किंवा शिवसेना स्वतंत्र लढण्यासाठी तयारीत राहील.
मला सांगा बापू, तिन्ही आमदाराबरोबर स्वतः तुमचे शहर प्रमुख आणि तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून चर्चा झाली का?
तिन्ही आमदारांची चर्चा नाही झाली, पण शहर उत्तरांचे आमदार विजयकुमार देशमुख मालकांची आमची एकदा सोडून दोन तीनदा चर्चा झाली. ते या विषयामध्ये सकारात्मक आहेत, युती करण्याकरता ते कायम पॉझिटिव्ह बोलत असतात, त्याच्यामुळे त्यांचा या गोष्टीसाठी होकार असेल असं बोलण्यातनं तरी वाटतंय. सुभाष बापूंच्या बोलण्याचा अर्थ अजून आम्हाला नीट कळला नाही, पण शहर मध्येच्या आमदारांची काही आमची समक्ष भेट होऊ शकली नाही.
अध्यक्ष अध्यक्ष मला सांगा, तुम्ही दक्षिणमध्ये राहतात, दक्षिणचे आमदार तुमच्याकडे आले का? त्यांच्याशी बोलणं झालं का? काय नेमकं चर्चा झालेली आहे?
नाही, अ, दक्षिणच्या आमदारांशी आमची काही चर्चा झालेली नाही आहे. रोहिणीताई अ, तडवळकर यांच्या माध्यमातून आमची एकदा चर्चा झाली होती. उद्या आमचे संपर्क प्रमुख संजयजी कदम साहेब येणार आहेत. ते अ, या बाबतीत अ, चर्चा उद्या करतील आणि त्यानंतर ते, ते जे निर्णय घेतील त्याप्रमाणे शिवसेना पुढे वाटचाल करेल.
बापू, मला सांगा, दक्षिणचे आमदार झाले आणि उत्तरचे आमदार झाले, मध्यचे आमदाराबरोबर चर्चा झाली का? काय नेमकं?
नाही, मध्यच्या आमदारांची चर्चा झाली नाही, कारण त्या आमदारांची आमची काही भेट होऊ पण शकली नाही आणि मला त्यांनी युतीच्या संदर्भात सकारात्मक आहेत का नकारात्मक आहेत कोणतीच गोष्ट माहीत नसल्याबद्दल मी मुळे मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही. पण मी त्यांच्या पार्टीच्या जबाबदार व्यक्तींशी बोलत असताना बरेच लोकांचा सूर येते की त्यांची इच्छा आहे का नाही हे ते खुलून सांगत नसल्यामुळं कदाचित त्यांच्याही लोकांना ते कळत नाही. पण माझं असं तिन्ही आमदारांना विनंती आहे पहिल्यांदा की तुमच्या आमदारकीच्या यशामध्ये शिवसेना पक्षाचा खूप मोठा वाटा आहे. या महाराष्ट्राचं जे इलेक्शन झालं परवा झालेलं, ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा या तिघांचा चेहरा समोर करून हे इलेक्शन झालेलं आहे. त्यामुळं आपल्या यशात असलेल्या मुख्य नेत्यांचा, मुख्य पक्षांचा विचार आपण तेवढाच सकारात्मक पद्धतीने केला पाहिजे. हे इलेक्शन मी वारंवार सांगतो की कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, हे नेत्यांचं इलेक्शन नाही आहे. त्याच्यामुळं नेत्यांनी आता हट्ट करण्यापेक्षा कार्यकर्ता, मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे, भारतीय जनता पार्टीचा असू दे किंवा शिवसेनेचा शिवसैनिक असू दे, त्या दोघांचं नुकसान होणार नाही. कारण कार्यकर्ता आपल्या मोठ्यांच्या इलेक्शनसाठी आमदारकी, लोकसभा राबतो, त्याच्या फ्युचरसाठी काहीतरी होईल, मला कोणीतरी नगरसेवक करण्यात पक्ष म्हणून हातभार लागेल यासाठी करत असताना आपली तेवढीच जबाबदारी की त्यांच्या ह्याच्यामध्ये कोणतीही आपला इगोमुळं अडचण होणार नाही, अशा पद्धतीचं काम सर्व ज्येष्ठ नेत्यांनी केलं पाहिजे. हे माझ्यासह सगळ्यांना लागू होत आहे. मी एवढंच सांगतो की युतीसाठी शिवसेना पहिल्यापासून सकारात्मक आहे, यानंतर सुद्धा आम्ही सकारात्मक राहू जोपर्यंत तुमचा निर्णय येत नाही तोपर्यंत. नाहीतर त्याच्यानंतर
मला सांगा बापू, तुमची एवढी मोठी ताकद दिसते आता सोलापूरकरांना किंवा नगरसेवक तुमच्याकडे फॉर्म भरलेले आहेत दिसते आहे, पण लास्ट पर्यंत हट्ट कशामुळे आहे बापूचा की युती व्हायला पाहिजे? ते लोक
राज्यात आम्ही एकत्र राहत आहोत. शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, हे एका विचाराने पूर्ण महाराष्ट्र प्रगतीवर नेण्याकरता काम करत असताना आपल्याला असं वाटतं की आपल्या विचाराची मतं सेम आहेत, त्याच्यामुळं आपण युतीत लढलं पाहिजे. हा आमचा हट्ट नाही, आमचा आग्रह आहे. ह्याचं कारण असं आहे की हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन असल्यामुळं आपल्या काहीतरी निर्णयामुळं आपल्या काही लोकांचं नुकसान होणार नाही याकरता आम्ही थोडीच मुळीच कुणाला इलेक्शनला सामोरे जायला घाबरतोय असा ह्याचा अर्थ होऊ नाही शकत. आमचं असं म्हणणं आहे की आपला संघर्ष विना जर आपल्याला इलेक्शन करता आलं तर आपण आपले जे विरोधी पक्ष आहेत, जे प्रामुख्यानं आपल्या विचाराशी विरोधात आहेत, आपण ज्यांचा एम I am सारखा पक्ष या सोलापुरामध्ये फोफावला आहे त्याला रोखायचं असेल तर आपल्याला या सगळ्या गोष्टी करणं क्रम प्राप्त आहेत असं वाटतं.
आता तुमची बैठक झाली, बैठकीत काय तुमचे घडामोडी घ- घडले आता?
दिवसभर शिवसेना पक्ष कार्यालयामध्ये बैठकी होत असतात. आमचे सचिन भाऊ चव्हाण शहर प्रमुख आहेत, मनोज शेजवाल साहेब आहेत, ज्योतिताई असतील, अमर पाटील साहेब असतील, आमचे पक्षाचे माजी आमदार, माजी मंत्री, या सगळ्यांचा रोज पक्ष कार्यालयात येऊन नियोजनाच्या संदर्भात बैठका होत असतात. उद्यापासून आम्ही आमच्या इलेक्शनची खऱ्या अर्थानं सुरुवात करत आहे. प्रभाग सात साठी आम्ही आमचा नामनिर्देशन पत्र जरी आम्ही हे करणार असेल तरी प्रचाराची सुरुवात आम्ही उद्यापासून करणार आहे. शिवसेना उद्या वाजत गाजत सकाळी अकरा वाजता शिवसेना कार्यालयापासून चोपाडमधून आम्ही शिवसेनेचा उमेदवाराचा प्रचार सुरू करत आहोत.
मला सांगा चव्हाण साहेब, तुम्ही नाईट पॅन्ट टी शर्ट वर आलेत, काय असली बैठक झाली तुमची इथं?
बैठक सकाळपासून नियोजन चालूच असतात. अं, बापूंचं नेहमी अं, म्हणजे काही असेल तरी फोन येतं. बापूंचं फोन आले की लगेच निघायला लागतो, म्हणून त्यामुळे <laughs> टी शर्ट याच्यावर आलोय मी. त्यांचा अर्जंट फोन आलता या म्हणून, त्या निमित्तानं या ठिकाणी आलो.
अर्जंट फोन आलता हे काय आपल्याला सांगणार नाहीत. येणाऱ्या दोन दिवसामध्ये नटरंग राजकारणामध्ये सगळेच पिक्चर क्लिअर होणार आहे. कोणचे उमेदवार यांच्याकडे येणार आहेत, भाजप काय करणार आहे, राष्ट्रवादी मधले राष्ट्रवादी मधले भाजपात जाणार आहेत, अनेक तर्क वितर्क आपल्या सोलापूर शहरामध्ये आता चालू आहेत. आपण डायरेक्ट बापूशी विचारणा केलेली आहे, त्यांच्या कार्यालयात कुठली बैठक झाली होती आणि काय युतीच्या संदर्भात निर्णय आहे. मी राहुल रणदिवे सर, चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.
यस.